आचम्य केशवाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. यो देवसवितास्माकं धियो धर्मादिगोचरे वन्देने मालत्यादीनि वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि, नैवेद्यार्थे सर्वविकार नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः, मध्ये भुजगेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी धरते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ सोबरा बाबा सर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन ध्याने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आयुक्त नवल किशोरजी राम आणि त्यांच्या सुविद्य पत्नी बालाजी यांचं पुणे फेस्टिवलतर्फे मनापासून स्वागत. सर, आम्ही खूप आनंदित झालो आपण वेळात वेळ काढून. आमची सर्वांची इच्छा होती की आयुक्तांच्या हस्तेच याची प्रतिष्ठापना करावी. गेल्या वर्षी आम्ही तसंच केलं आणि शक्यतो आमचा प्रयत्न तोच असतो. त्या दृष्टिकोनातून आज आपण आलात, आम्हाला खूप आनंद वाटला. 1989 साली कलमाडी साहेबांनी हा फेस्टिवल सुरू केला आणि 37 वर्ष लागोपाठ हा फेस्टिवल साजरा होतोय. फक्त मध्यंतरी कोरोनाची 2 वर्ष आणि स्वाईन फ्लूचे 1 वर्ष, 3 वर्ष होऊ शकला नाही. 34 वर्ष लागोपाठ चालू आहे. पुण्यात जवळजवळ सर्वच गणेश क्रीडा असेल, बालगंधर्व असेल, गणेश बालगंधर्व कलादालन असेल, वादन, गायन, नृत्य, कला, संस्कृती, साहित्य, क्रीडा, म्हणजे हिंदी हास्यकवी संमेलन असेल, मराठी हास्यकवी संमेलन असेल, तर जुळ्यांचे शहर कोडनानी जे आहे ते जुळ्यांचं संमेलन सुद्धा आपण ट्विन्सचं संमेलनही आपण या फेस्टिवलमध्ये करतोय. खूप कार्यक्रम आहे, म्हणजे राज कपूरचा 100 वर्ष त्यांचं झालं, एक मोठा सूर आवारा हूँ हा कार्यक्रम आपण 3.5 तासाचा अशोक होंडे यांचा कार्यक्रम 31 ऑगस्टला गणेश कला केंद्रात ठेवला आहे. खूपच सुंदर कार्यक्रम आहे. आपण आणि वहिनींनी नक्की यावं अशी आमची अपेक्षा. आपल्याला खूप आनंद वाटेल. जुन्या पद्धतीची गाणी विथ डान्स, 180 कलाकार जवळ त्या कार्यक्रमामध्ये आहे आणि एकापेक्षा एक सुंदर कार्यक्रम, बालगंधर्वला मराठी नाटकं असतील, अनेक कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. पुणेकरांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या सर्वांचं आयोजन आपण या पुणे फेस्टिवलच्या माध्यमातून केले आहे.
साहब, छज्जर साहब, गोयल साहब, देसाई साहब, सर्व सन्माननीय बंधू भगिनी जे उपस्थित आहेत. बेसिकली मी थोडा वेळपूर्वी घरी पण म्हणजे गणपतीची पूजा करून आलो आणि इथे आल्यानंतर मला वाटते की हा पण माझ्या म्हणजे घरच आहे. बेसिकली इतका हे सगळे म्हणजे पुणे शहराचे सर्वात हे सगळे जुने आणि प्रामाणिक आपण सगळे व्यक्ती आहात, कार्यकर्ता आहात. कारण मी जेव्हा पुणे कलेक्टर होतो तेव्हापासून आपल्या सर्वांशी माझी खूप चांगली ओळख आहे आणि अतिशय एक चांगला एक म्हणजे असं असतं ना की पुरोगामी विचाराचे काही पुणेकर जे असतात ते त्याच्यापैकी आपण सगळे आहात. आणि मला पुणे फेस्टिवलच्या बाबतीत खूप जाणीव होती, म्हणून माझा जो काही कार्यक्रम आहे या वीकचा त्याच्यामध्ये नंबर 1 हा कार्यक्रम होता. कारण मला वाटलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये बाकी कार्यक्रममध्ये मी म्हणजे जाणे शक्य होत आहे किंवा नाही, पण इथे न येणे मला म्हणजे काही काही जमणार नाही, म्हणून मी इथे आलो आज. म्हणजे शेवटी कसं आहे की आज आपला शहरात म्हणजे पूर्ण देशभरात राज्यामध्ये आपल्यासाठी गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि खूप सकारात्मक असा ॲटमॉस्फिअर आहे सर्व ठिकाणी. आणि त्याच्यामध्ये सर्वात आधी पहिला हा कार्यक्रम आहे, म्हणून त्याचं एक आगळे वेगळे महत्त्व आहे. पुणे फेस्टिवलचे मार्फत बेसिकली जे आपला जो गणपती उत्सव आहे याची प्रतिमा राज्यभर नव्हे तर पूर्ण देशभरात म्हणजे आपला जे एकूणपणे लोकांना माहिती आहे की पुणे फेस्टिवल काय असते. आणि पुणे फेस्टिवलमुळे खूप एक सकारात्मक एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर तयार होतो तयार. आणि आपण एक म्हणजे सामाजिक बांधिलकीचा संदेश आणि फार जुने हे आदरणीय सुरेश कलमाडी साहेबांनी सुरू केलेला हा जो कार्यक्रम आहे आज पण इतके जिवंत आणि इतका उत्स्फूर्तपणे आम्ही साजरा करतो, यापेक्षा चांगली गोष्ट काही होऊ शकत नाही. आणि खऱ्या अर्थाने हा बेसिकली <clears throat> Kalmadi साहेबांना पण एक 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 खूप चांगल्या प्रकारे त्यांना आम्ही हे करतो, म्हणजे आपण त्यांची आठवण करतो या कार्यक्रमाच्या मार्फत सुद्धा, कारण त्यांनी पुणे शहराच्या विकासासाठी खूप काम केलेले आहे, सर्वांना माहिती आहे. आणि आज आपण सगळे म्हणजे हे याच पद्धतीने पुढे आपण जातो. पुणे फेस्टिवलचा हा जो कार्यक्रम आहे म्हणजे मला वाटतं की 10 दिवस आपण गणेश कला क्रीडामध्ये घेऊन जाणार ना, पण तिथे सुद्धा खूप एक चांगल्या प्रकारे प्रोग्राम साजरा होतो. तिथे पण आम्ही जाऊ आणि आपल्यासोबत हे करू. आज मी या ठिकाणी उपस्थित सर्वांचा खूप मनापासून धन्यवाद करतो. मी माझे वाईफ मालासोबत इथे आलेले आहे आणि मला वाटलं की हा म्हणजे घरचा कार्यक्रम आहे, म्हणजे आपल्याला विथ वाईफ यावं लागेल. And she so happy. आणि खूप खूप आपल्याला मनापासून धन्यवाद करतो. छाजेड साहेब, तुम्ही मला इन्व्हाइट केलं त्याबद्दल तुम्हाला स्पेशल धन्यवाद.